राम राम मंडळी, राम राम.
राम राम.
अरे वरची मंडळी झोपली का काय? अरे भाता कापून झाली काय? अरे नसती झाली तर भात थोडा मल्लीला या मल्लीला. देवाने मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती. 16 सहस्र 308 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय.
चल.
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले. माझा एक बांबू किती जणींना म्हणून सांगू? कोण ना कोणतरी जोडीला पाहिजे ना हो. कोण आहे बाबा? अरे गवळण इथं अडवायचे, पलवायचे नाही. ही पोरं लय डाबीच दिसताय, ही काय कामाची नाही. माझ्या जोडीचा वाकड्याने पेंडे आहे, त्याला हाक मारून बघतो. वाकड्या वाकड्या रे ये पेंड्या. अरे झोपलं का काय? अरे वाकड्या वाकड्या रे ये पेंड्या.
येऊ दे. काय? अरे काय?
अरे गुलाबा हायस तरी कुठं?
कोणाला?
अरे इकडे गोकुळात ये, गोकुळात मोठी गंमत आहे.
कसली गंमत?
अरे तू अशी तसं धावत पळत लवकर ये.
अरे पण माझा सोटू गारडला.
अरे गुलाबा काय बोलतोस तरी काय?
सोटू गारडला.
अरे तू अशी तसं धावत पळत गोकुळात ये लवकर.
आलो, उद्या आलो.
काय झालं तुला का बोलावतो मला? काय झालं तुला का बोलावतो मला? पेंद्या आधी तू सांगशील का? हे पेंद्या आधी तू सांगशील का? बोलवतो बघा या बायका. पेंद्या आधी तू सांगशील का? मला सोडत नाही बघा या बायका. काय झालं तुला का बोलवतो मला? काय झालं तुला का बोलवतो मला? पेंद्या आधी तू सांगशील का? हे आधी तू सांगशील मला सोडत नाही बघ या बायका. आधी तू सांगशील मला सोडत नाही बघ या बायका.
पेंद्याआधी सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
मी लय देखना रूपाने चिकना, तरी बी म्हणतात मला या देखना, तरी बी म्हणतात मला या. अंगाने असलो जरी मी लुकला, चंद्रावाने माझ्या रूपला.
मुखडा चंद्रावाणी माझ्या.
लागला पायाला बांबू, मी कुणाला सांगू? लागला पायाला बांबू, मी कुणाला सांगू? आधी तू सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. आधी तू सांगशील का मला सोडत नाही या बायका.
पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका. पेंद्याआधी का सांगशील का मला सोडत नाही बघ या बायका.
अरे हा बघ काय करतात काय का. मी काय म्हणताय, हा या डोक्याला याप का आणलायस माझ्या? मग मग ह्याला आता कुणी आणला? आता तिकडनं कोणाला?
अरे मी ना अरे सूप.
हा मग ह्या
अरे कशाला काय कशाला? येडा आहेस काय तू येडा?
म्हणजे
छोटूचा विषय लय हार्ड आहे. छोटूचा विषय लय हार्ड आहे. आता कोकण गाजवलाय, आता फक्त मुंबई गाजवायची राहिले.
अरे बाबा ये मुंबई गाजवता गाजवता तू चालत जाशील ना? हा
ये आणि थांब, मला तूच बोलवलीस ना?
असा एक कानपाड पडू का तुझा? हा मी तुला कधी, आता मी तुला कधी बोलवली?
खोटं बोलतोय. मला तूच बोललास तिकडे गुरं सोडायला जायचे म्हणून मी आला.
अरे हा जाग्या खोटा बोलतोय.
अरे पण मी काय म्हणताय, हा एवढा शब्दाला जागेला असा वाटला नव्हता मला.
काय झाला? कोण कुणाचा?
अरे मला नाही तर पहिल्यांदाच ऐकला माझा पोर माझाच आहे.
अरे मग कोण तुझाच ना? अरे मग त्याचा प्रॉब्लेम काय आहे?
अरे प्रॉब्लेम माहितीये काय, पहिला हाय आहे ना येवला होता,
काय? हा. अरे काय एवढा होता?
आता येवला झालाय.
अरे तुझ्या लोकांची पोला पहिली एवढीच असतात.
होता. ओ दादा नो, पहिले तुम्ही जेवले नाही? ओ दादा नो, पहिले तुम्ही जेवलं होतं ना, नंतर एवढं झालं ना.
येवलं. ए बाबा ए, त्यांचा आता बघितला तर बेशीत पडशील तू टाकली.
हा, मग आणलं.
हा अरे पहिला हाय आहे ना, येवला होता, आता येवला झालाय.
तुला काय झाला? हा, बरोबर. पुढे बोल, पुढे बोल.
माझी बाई मला बोलली, अव अव याला नेऊन टाकाय हवा.
बाई बोलली. हा, अरे मला टाकायचा होता, मग कालच कशाला?
आता तुझा गुणगुणात बोलू काय मी?
अरे काय झाला?
अरे याला सालत टाकायचा होता, सालत.
बाकी तुझ्या लग्नात फोडून अगदी बोलणार.
अरे मग तू फुलं ऐकून घेशील तरी.
मला वाटलं काय तसा टाकायचा होता काय बाई?
एकदम चिप, आता एकदम चिप तू, एकदम चिप.
आता लोकांना द्याव जाव.
फुलं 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 फुलं.
तुला बोल, तुला बोल.
अरे याला सालत टाकायचा होता.
चालत.
अरे पण सालत जायला तयारी काय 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 लागतो?
शाळेत जायला
हा
हा
शर्ट लागतो, चड्डी लागतो, दप्तर लागतो, कंपास लागते, पेन्सिल लागतो आणि खोडरबर आणि गिरमेट पण.
हा हा, काय लागतो?
गिरमेट.
हे तिथे काय
हा
अरे तिला शॉपनर विचार.
सलापणार आहे.
अरे इंग्लिश मग
इंग्लिश सापनर आहे, सापनर. जाऊ दे.
मग
अरे दादा, तुझी पेन्सिल ठेवली तिकडंच ठेव, ही जास्त फिरवू नको.
नाही तर बालिक वय. हा अरे फुलं काय ह्यांची गाण्याची काय तयारीच केलेली नाही.
पुढे बोल. काय झाला? गाण्याची तयारी
मग माझ्या बाईन काय केलं माहितीये? लगेच डोकाला लावला, माझा शर्ट माझ्या पोरग्याला घातला आणि मला बोलली, अव अव जाऊन याची इन काला.
धोका झाला ना तुला सांगतो. हा, अरे यावं ना मग तुझा सांगतो
अरे ह्यावलात ना काय, माझा शर्ट माझ्या पोरग्याला झाला यावला म्हणतं काय. अरे हलूच कन फक्त इन करायचं गेलं वर गेला.
सर जसा वर केलास.
अरे गल्या चड्डीच घातला नाही मग इन
हा, अरे अरे त्याला हातीत नेली मग.
आला आतीत कधी हो, नाही तर बाई बेशुद्ध नाही पडती.
अरे
अरे हले तुले हले तुले बाबा तू नीट कर.
अरे पुढे बोल.
हा अरे झाले हले दुले, त्याला काहीतरी भीती दाखवा हवी की नाही?
हा, बरोबर.
मग माझ्या बाईने भीती काय दाखवला माहितीये?
काय
अरे बाब्या चड्डी खा,
बाब्या सती घाल,
अरे बाब्या चड्डी खा, नाही तर ही लोक तुझी मुंबई बघती.
बाब्या सती घाल.
हा मुंबई बाब्या, तुझी मुंबई.
बाबा पेले
ए, तुझी का मुंबई एवढी भोगवली? तुमचा लक्ष माझ्या मुंबईवर कशाला?
तुझी मुंबई पडली तर इथनं लोक सगळी जातील.
मला फुलं बोल, फुलं बोल, फुलं बोल.
अला फक्त मुंबई शब्द ऐकला, गाल्यान कपाटात होती ती सध्या आणला, लगेच घातला, इन बिन केली तापटीप आणि त्याला फक्त माझ्या घरासमोर लोला आहे.
हा हा ला इथं टाका. खाला समोर घेऊन आला.
त्याला फक्त तिथं 5 मिनिटं थांब सांगितला, मी भाकरी तुकडा खातो आणि येतो.
हा तिथं थांब, तुला बरोबर.
बाब्या माझ्यासारखा खात्यात माझा काय म्हणजे काय कॉलेजच्या चार पोरी रस्त्यान तुकू मुकू तुकू.
कोण कोणाचा आपल्या घरातला ना? बरं पुढं चार पोरी.
तू कुठं खांजवतोयस? तुझा लक्ष नाही?
काय झाला?
तुझा तुकू मुकू झाला पण त्याचा तुकू मुकू राहिला.
आपला बघतो तो.
म्हणजे काय कॉलेजच्या चार पोरी रस्त्यान तुकू मुकू तुकू मुकू चालल्या होत्या.
मग पुढं काय झाला? चार पोरी पुढं बोल.
माझ्या बाब्याने विचारला, अहो ताईनू, अहो ताईनू, तुम्ही जाता कुठं?
काय अगं ताई नो, ताई जातो कुठं?
त्या ताईनू काय बोलल्या माहिती आहे?
चुप चुप.
त्या ताईनू काय बोलल्या माहिती आहे?
हा
मुंबईला.
आता ही कुठली मुंबई परत?
मुंबईला आपण कुठं आलेला आहे?
चेंबूर.
चेंबूर चेंबूर लय आला आला, आपण दादरला आलेला.
अरे मेला हा मागाशी बोला मला चेंबूरला आलेला आपण. हा याला बनवतो. अरे बोल काय झालं पुढं?
तुला फुलकुला.
पुढं काय झाला?
अरे त्या पोलीने बोललं मुंबईला.
अरे यावलाच ना
आला ह्या गाल्या फक्त मुंबई शब्द ऐकला.
मुंबई फक्त ऐकला.
आला त्या पोलींच्या फुल्यातच होती ती पण खाली केला.
अरे ए वाकड्या, अरे त्या पोरी बेसूत पडल्या असती.
हा छे, आताच्या पोली एवढ्या दामीस.
हा
त्या माझ्या बाब्याला काय बोलल्या माहिती आहे?
हा
अशा छोट्या मुंबईला ना जायचा.
अरे
मला मोठ्या मुंबईला जायचा.
आता बाब्याची मोठी मुंबई, बाब्याची मोठी मुंबई.
मेल्या, तू त्याला वाईट पाती आहे, वाईट त्याला पाती आहे, त्याचा भली वाय.
हा काय चांगलं काय तुझं? आता पण बाब्याची मोठी मुंबई.
झालं काय?
अरे काय झालं तुला?
अरे मोठ्या मुंबईला जायचा आहे.
हा
बाब्यान थोडा विचार केला, डोका लढवला आणि त्या ताईनून काय बोलला माहिती आहे?
म्हणजे धोका लावला. हा काय 5 मिनिटं थांबा.
5 मिनिटं थांबा, बाबा घालात गेलोय, येऊन तुम्हाला मोठी मुंबई दाखवतो.
हा
आता आणि तू ह्याला जोलीला आणलाय, मग कुणी आणला?
अरे याला मी ना आणला. अरे वाकड्या, पण मला सांग, मला त्यातला एकच साचा बनवला ना?
हा हा बाबा हा एकच साची आहे म्हणून तर देवदेव करून झालाय.
काय भानगडीत पडली.
अला असा हा आता दुसऱ्याच्या कसा भानगडीत पडल?
ए बाबा, ए पण आपल्याला बोलवलं कसं त्याला?
मग ते बोलवलं ना, ह्याची जिम्मेदारी पहिली कोण घेणार तसा मी बाबा नाही घेणार.
मला तर जमणारच नाही.
हा मला इथनं चालत पाठवील.
अरे याची जिम्मेदारी मी घेतो.
तू घेतोस? हा हाय हाय हाय.
अरे
हा
ए, याची जिम्मेदारी मी घेतो.
तू घेतोस?
अरे लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं रे.
तुझ्या फुलाच्या सगळ्या पाकळ्या खाली पडतील ना तेव्हा तुला समजतील.
अरे बरं ते जाऊ दे, हे ना आपल्याला बोलायला कशाला?
हा तू आम्हाला बोलवलंस का त्याला?
अरे पेंद्या वाकड्या, देवानी मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती.
हा ती कोणती?
16 सहस्र 308 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालला.
हा आलं मग जाऊ दे ना, तुझ्या का पोटात दुखतो?
अरे त्यांचा रस्ता प्रतिबंध करायची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले.
मग तूच कर, मी जाता घरात.
आपल्याला बोलवलं ना,
मग आता त्याच्यावर सोपवली ना, आपण काय करायचा?
पण आपल्याला काय करायचं आहे?
माझा एक बांबू किती जणांना म्हणून थांबू?
हा
अरे बाबा माझा पल्ला तर काय होत माहिती का त्याचा?
माझा तर भरीव दिसतोय.
मग
होय, माझा बाजारचा नवीन आहे.
हा काय करायचं तर मग?
मग काय करायचा? काय करायचं?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला.
मग त्या गवळणी आहेत तरी कुठं?
हा मग
गवळणी त्या बघ सर्व गवळणी मथुरेचा घाट चढतायत.
मग आता त्या
काय सरळ माझ्या बोटाकडे बघा,
दाखव.
दाखवता मग?
त्या बघ दिसल्या काय?
आलं सगळा दोंगालाच दिसतोय.
हॅलो, आजचा कार्यक्रम ज्या कलाकाराच्या जीवावर झाला तो चिपळूणचा फोट्या या कोकणचे युट्यूबर्स यांकडून 1001 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे तुला काय झालं मारायला?
हा
तुला काय बोललो मी?
हा
त्या बघ गवळणी सगळ्या मथुरेचा घाट चढताय.
पण मी काय म्हणतो, तू कुठं बघाय सांगितलास?
माझ्या बोटाकडे बघ,
मग तू एक पाऊल पुढे गेला, तू गेलास कुठं?
मी असा गेलो.
मग आम्ही तुझ्या बघणार कुठं?
हॅलो रसिक हो, या चिडलेल्या कंसासुराने कृष्णवधासाठी मोठ मोठे दैत्य पाठवले.
चल बरी.
त्या दैत्यांपैकी बगासूर नावाचं दैत्य बगल्याचं रूप घेऊन या कृष्णवधासाठी गोकुळामध्ये येत आहे. हा बगासूर बगल्याचं रूप घेऊन कृष्णवधासाठी गोकुळामध्ये येत आहे.
समजत ना बोलून आला मजा.
यमुनेच्या तीरी बकासुर आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला.
बकासूर नावाचा दैत्यासूर बगळ्याचे रूप घेऊन कृष्ण मारण्यासाठी यमुनेच्या तीरावर येत आहे. बकासूर नावाचा दैत्यासूर, बकासूर नावाचा दैत्यासूर कृष्ण वधासाठी यमुनेच्या तीरावर आला, परंतु कृष्णदेवाने या बकासूर दैत्याला ठार मारले.
चार चार लावला तरी तुला दिसायला कमी आलाय.
आलं
अरे 10 सोडतात तशी याला सोडला नसता.
हा? अला, काय तुझा काय?
आला आला, मला काय वाटलं माहिती आहे? मी तिची मान पकडली आणि असा झोरतोय की काय.
हा थांब बाई. अरे हबो हा, तू इकडे ये.
अला हीच मोठी मला भीती आहे.
काय मुहूर्त चालून द्यायला आपल्याला.
मला वाटतं अशीच पत्री.
अरे सरपरीत वांग्याचं भरीत.
आता काय
माझा पालतू बघलाय.
हा?
तू बघलं?
ए ए, अरे माझ्या माहितीत तरी अजूनपर्यंत लोकांनी कुत्री पाळली नाहीत, मांजरा पाळली नाहीत, गुरा पाळल्या आणि हिनं बघला.
तू कधी पाडलास?
शी, तुझ्या तोंडात हागला.
आता खरोखर तुझी एक पाकली पडली, पडलीच.
अरे बर.
हा.
ए, मला सांग, तू त्याला खाय प्यायला घालतो?
घालतो.
त्याला बोलवतोस कधी?
आव, आव, आव.
अरे मेलास नाही तर तुला आता न्याला नव्हती जाव जाव करी
अरे वाकड्या, अजून दुसरा कोणतरी यायचा आधी आपण जाऊया.
तुला कुठला. हा. जाऊया तर मग.
ए, चल जाऊया.
चला तर मग.
चल तर.
ए, गेले. ए, चल.